आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. कोल्हापूर–सांगली महामार्गावरील इचलकरंजी फाटा ठरतोय अपघातांचा केंद्रबिंदू, वाहतुकीची तीव्र कोंडी. कोल्हापूर–सांगली महामार्ग आणि कोल्हापूर इचलकरंजी मार्ग ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात, त्या इचलकरंजी फाटा एक्सेल बार परिसरात सध्या वाहतुकीची गंभीर कोंडी निर्माण झाली आहे. महामार्गावर वाढलेली वाहन संख्या आणि त्याचवेळी इचलकरंजीकडे वळणाऱ्या वाहनांचा मोठा ताण यामुळे या चौकात दररोज वाहतुकीचा खोळंबा होत आहे. या ठिकाणी आवश्यक त्या स्पीड ब्रेकर, दिशादर्शक फलक, रोड मार्किंग तसेच वाहतूक सिग्नलचा अभाव असल्याचे चित्र आहे. परिणामी दोन्ही बाजूने येणारी वाहने वेग कमी न करता चौक ओलांडत असल्याने अपघातांचा धोका वाढत आहे. सततच्या कोंडीमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याच्या घटना समोर येत आहेत. विशेषतः संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या सायंकाळच्या शाळा सुटण्याच्या वेळेत या मार्गावर स्कूल बस, खासगी वाहने आणि अवजड वाहनांची एकाचवेळी गर्दी होत असल्याने वाहतुकीची कोंडी अधिक तीव्र होत असल्याचे स्थानिक नागरिक व वाहन चालक सांगतात. या वेळेत काही वेळा दोन्ही बाजूंनी वाहनांची लांबलचक रांग लागत असल्याचे चित्र पाहायला मिळते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार योग्य वाहतूक नियोजनाअभावी या चौकात अपघातांचे प्रमाण वाढले असून काही घटनांमध्ये गंभीर दुखापतीसह जीवितहानी झाल्याची माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी तातडीने वाहतूक नियमन, आवश्यक ते स्पीड ब्रेकर, स्पष्ट रोड मार्किंग, दिशादर्शक फलक तसेच वाहतूक पोलीस किंवा सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या गंभीर समस्येकडे स्थानिक आमदार, खासदार तसेच संबंधित यंत्रणांनी तातडीने लक्ष घालावे आणि इचलकरंजी फाटा येथे सुरक्षित व सुव्यवस्थित वाहतूक व्यवस्था उभारावी, अन्यथा भविष्यात अपघाताचे प्रमाण आणखी वाढण्याची भीती स्थानिकांकडून व्यक्त केली जात आहे.
मी माणगाव सुनील मन्ने, तंटामुक्त अध्यक्ष. मी अशी विनंती सरकारला, आमदार खासदारांना करू इच्छितो की इथं घोडावत कॉलेज, परत अ, सांगली कोल्हापूर जाणाऱ्या रस्त्यावर इचलकरंजी, सांगलीकडून येणाऱ्या यांना इचलकरंजीचे बोर्ड वगैरे दिसू शकत नाही आणि ते पुढं कोल्हापूरकडे असं जातात आणि त्यामुळं इथं आयलँडची गरज आहे. किंवा ट्रॅफिक एवढं संध्याकाळी जाम होतं आहे की दोन तीन चार फॅक्टरीना ऊस वाहतुकीचा हाच मार्ग आहे. त्यामुळं इथं आयलँड होणे गरजेचं आहे आणि आयलँड करून सरकारने मदत करा नसेल तर होणार नसेल तरी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त आहे. परवा घोडावत कॉलेजच्या दोन मुलीसुद्धा ह्याच रस्त्याला पुढे वा- हे झाल्या, ॲक्सिडेंट झाला आणि ते अ, मयत दोन्ही.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.